Hello friends, welcome to infertility solution. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत असाल. तर जसं की तुम्ही आपल्या व्हिडिओचं आजचं थंबनेल पाहिलंच आहे, तुम्हाला थोडीशी कल्पना आलीच असेल की आज आपण कुठल्या विषयावर बोलणार आहोत. जसं मला खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींनी, आपल्या सबस्क्रायबरनी कमेंट केलं होती की माझं स्त्रीबीज वाढत नाही आहे, स्त्रीबीज जर वाढलं आहे पण ते फुटत नाही आहे स्वतःहून, तर या कंडिशनमध्ये काय केलं पाहिजे आपण, याच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर मी आज तोच व्हिडिओ घेऊन आली आहे की नेमकं स्त्रीबीज वाढण्यासाठी, स्त्रीबीज फुटण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच जर माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण हा एक आपला मराठी चॅनल आहे. मराठी प्रेग्नन्सीच्या रिलेटेड जे काही विषय असतात, ज्या काही अडअडचणी असतात, त्या सगळ्यांच्यावर मी उपाय म्हणून किंवा थोडीशी माहिती जी मला आहे ती तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर व्हिडिओला तुम्ही जर आवडला हा व्हिडिओ तर व्हिडिओ लाईक करा. जे काही तुमच्या मनातील प्रश्न असतील ते मला खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण आता प्रेग्नन्सीकडे जाऊयात. प्रेग्नन्सी राहणं म्हणजे नेमकं काय असतं, काय काय प्रोसेस असतात, आपण एक छोटासा याच्यावर एक ओव्हरव्ह्यू घेऊया, एक छोटासा वरवर माहिती मी तुम्हाला सांगते. तर कसं असतं, pregnancy राहणं म्हणजे काय असतं, ज्या दिवशी आपल्याला मासिक पाळी येते, आज समजा मासिक पाळी आली तुम्हाला, पहिला मासिक पाळीचा दिवस, ठीक आहे, तर पाळीच्या मध्यांतरात म्हणजे जर तुमचं 28 दिवसाचं मासिक पाळीचं चक्र आहे तर त्याच्यामध्ये पाळीच्या 14व्या दिवशी तुमचं ovulation होतं, ठीक आहे. आता हे ovulation 14व्याच दिवशी होतं का, तर नाही. कुणाचं 15व्या दिवशी होतं, कोणाचं 16व्या दिवशी, कुणाचं 20व्या दिवशी, कुणाचं 30व्या दिवशीसुद्धा होऊ शकतं. असं अजिबात नाही आहे की 14व्याच दिवशी होणार. आता हे जे नंबर सांगितले मी 20, 15, 14, 16, हे काय आहे? कसं असतं, ज्या महिलेचं मासिक पाळीचं चक्र हे 28 दिवसाचं आहे तिला 14व्या दिवशी तिचं स्त्रीबीज फुटतं म्हणजे ovulation होतं. जिचं 30व्या दिवशी आहे तिचं 16व्या दिवशी होतं. तर हे काय कसं होतं, तर आपलं जे मासिक पाळीचं चक्र असतं म्हणजे आपल्याला दर महिन्याला मासिक पाळी किती दिवसांनी येते त्याच्यातून आपल्याला 14 वजा करायचे असतात. जर मला पाळी दर महिन्याला 30 दिवसांनी येते तर मी 14 वजा करणार, उरले 16, 16व्या दिवशी माझं ovulation होणार. ठीक आहे, तुम्हाला एक पॉईंट तर आता समजला की ovulation कधी होतं. आता ovulation म्हणजे नेमकं काय, तर ovulation म्हणजे काय असतं की आपण पाळीच्या पहिल्या दिवसापासून ते पाळीच्या मध्यांतरात 13व्या 14व्या दिवसापर्यंत आपल्या ओव्हरीमध्ये फॉलिकल असतात. ठीक आहे, छोटी छोटी अंडी म्हणू शकतो आपण त्याला प्युअर मराठीमध्ये. छोटी छोटी अंडी असतात, तर ती हळूहळू हळू अशी मोठी होतात. ठीक आहे, हे फॉलिकल मोठे मोठे होतात आणि एक साईज असते, आयडियल साईज, त्या साईजपर्यंत जर गेलं तर त्याला मॅच्युअर फॉलिकल म्हणतात. जर तुमचं स्त्रीबीज 10 mmच्या वर गेलं तर ते मॅच्युअर फॉलिकल म्हटलं जातं, म्हणजे परिपक्व होण्यासाठी तयार असलेलं ते अंड असं तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकाल. ठीक आहे, तर हे झालं फॉलिकल. तर पहिल्या दिवसापासून पाळीच्या 14व्या दिवसापर्यंत हे फॉलिकल मोठं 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 होत जातं आणि एक 20 mm 22 mmपर्यंत गेल्यानंतर ते फुटतं, म्हणजे रप्चर होतं. त्या दिवसाला आपण ovulation डे म्हणतो आणि जी ही प्रोसेस आहे आपण त्याला ovulation म्हणतो. ठीक आहे, म्हणजे इन शॉर्ट आपण जर ह्याच्यामध्ये म्हणायचं गेलं थोडक्यात तर आपलं स्त्रीबीज फुटण्याची जी प्रक्रिया असते त्याला ovulation म्हणतात. आता माझ्या ह्या मैत्रिणी असतील ज्या व्हिडिओ बघतायत त्यांनी फॉलिक्युलर स्टडी एकदा तरी केलाच असेल. फॉलिक्युलर स्टडी किंवा ovulation स्टडी आपण त्याला म्हणतो. तर हे काय असतं की पाळीच्या तुम्हाला 10व्या दिवसापासून 8व्या दिवसापासून सोनोग्राफी करायला लावतात डॉक्टर, एक दिवस आड सोनोग्राफी करायला लावतात आणि तुमच्या ओव्हरीमध्ये, अंडाशयामध्ये ते बघतात की फॉलिकल किती मोठं झालेलं आहे, ते कधी फुटणार आहे, हे सगळं त्यांना त्याच्यामध्ये कळतं. तर ही जी प्रोसेस असते याला फॉलिक्युलर मॉनिटरिंग असं म्हणतात. तर ह्याच्यामध्ये हीच ती प्रोसेस असते. म्हणजे तुमचं अंड जर 20 mmपर्यंत गेलं तर ते म्हणतात की आता फुटलं, मग फुटलं का नाही ते बघण्यासाठी परत अजून एकदा सोनोग्राफी केली जाते. त्याच्यामधून कळतं की तिथे जर फॉलिक्युलर नाही राहिलं, लिक्विड दिसलं तर ते म्हणायचं अंड फुटलं. हे झालं इन शॉर्ट फॉलिक्युलर. आता आपण बघूयात की स्त्रीबीज वाढण्यासाठी काय करायचं असतं. पहिली गोष्ट, स्त्रीबीज म्हणजे काय असतं? जे तुम्ही रोज दैनंदिन दिवसात जे काही तुम्ही खाता हे सगळं खाणं आपलं रक्तामध्ये जातं. हे सगळं त्याचा एक द्रव्य होऊन, त्याचा एक रस होऊन ते आपल्या रक्तात उतरतं आणि ते प्रत्येक आपल्या शरीराला पोचवलं जातं रक्ताद्वारे. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी खाता तेच तुमचं रिझल्ट येणार आहे. म्हणजे खूप साऱ्या लेडीज म्हणतात माझं मिसकॅरेज होतं, मिसकॅरेज होतं. तुम्ही चांगलं खा, तुम्ही परिपक्व आपलं जे अन्न असतं, परिपूर्ण अन्न असतं, बॅलन्स डाईट म्हणतो आपण त्याला, ते घ्या, 3-4 महिने घ्या, मिसकॅरेज होण्याची शक्यता कमी असते.
म्हणजेच आपल्या शरीरासाठी खूप साऱ्या बारीक गोष्टी लागतात. आयर्न फॉलिक ॲसिड, बरेच वेगवेगळे विटॅमिन्स लागतात, मिनरल्स लागतात. ह्या सगळ्या गोष्टी खाल्ल्या आपण तर त्या आपल्याला आपल्या रक्तामध्ये उतरणार आणि हे रक्त ह्याच्यापासून बाकीच्या अवयवांना पोचतं आणि हे स्त्रीबीज तयार होतं. आता आपण जर म्हटलं मी ह्या महिन्यामध्ये खूप चांगलं खाल्लेलं आहे, मग माझं एग किंवा माझं स्त्रीबीज खूप चांगलं व्हायला पाहिजे, असं नसतं. मागील 3 महिन्यामध्ये तुम्ही जे काय खात आहात, मागील 3 महिन्यामध्ये जे तुम्ही चांगलं खाल्ले, वाईट खाल्ले, त्याचं जे असतं ते ओव्हरीमध्ये स्त्रीबीज बनत असतं. आज खातोय उद्या रप्चर होईल, चांगलं फुटेल असं अजिबात नाही. ठीक आहे. तर ही एक छोटीशी गोष्ट तुम्हाला मी शेअर करू वाटली मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे seed cycling एक असा प्रकार आहे, एक अशी कन्सेप्ट आहे, त्याच्याने सुद्धा फॉलिक्युलर खूप चांगले प्रकारे ग्रो झालेले दिसले आहेत, वाढलेले दिसले आहेत, स्त्रीबीज खूप परिपक्व असे वाढलेले आहेत आणि चांगले ज्या दिवशी फुटायचे त्या दिवशी फुटलेले सुद्धा आहेत. तर seed cycling म्हणजे काय? सीड सायकलिंगसाठी एक मी मोठा व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्या तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता seed cycling. जर तुम्हाला सापडत नसेल तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन देते तुम्हाला की seed cycling म्हणजे काय, नेमकं कसं करतात, काय खातात. तर इन शॉर्ट सांगते, तुम्हाला पूर्ण एक्सप्लेनेटरी व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधला बघा, कारण हा व्हिडिओ खूपच मोठा होईल जर मी सीड सायकलिंगबद्दल बोलत बसले तर. शॉर्टमध्ये सांगते, 4 बिया असतात. ठीक आहे, 4 बिया असतात. जवसाची बी, त्याला आपण फ्लॅक्स सीड म्हणतो, पंपकिन सीड भोपळ्याची बी, सिसॅमी सीड म्हणजे तीळ, पांढरं तीळ, आणि चौथी म्हणजे सनफ्लॉवर सीड. ठीक आहे, ह्या 4 बिया असतात. ह्या 4 बियांमध्ये आपलं मासिक पाळीच्या चक्रामध्ये जे काही आपल्याला हार्मोन्स लागतात, जसं मी तुम्हाला सांगितलं ovulation 14व्या दिवशी होतं, 14व्या दिवसापर्यंत, पाळीच्या पहिल्या दिवसापासून ते पाळीच्या 14व्या दिवसापर्यंत आपल्याला एक वेगळे प्रकारचे हार्मोन्स लागतात. पाळीच्या 15व्या दिवसापासून ते पुढचं पाळी येईपर्यंत दुसरे हार्मोन्स लागतात. तर हे जे हार्मोनचे प्रकार आहेत हे ह्या सीड्समध्ये असतात, ह्या ज्या बिया असतात ते मेंटेन करतात, जेणेकरून आपलं जे स्त्रीबीज आहे ते खूप चांगल्या प्रकारे ग्रो होतं आणि ovulation होण्यास मदत होते सीड सायकलिंगमुळं. तर मी तुम्हाला सांगितलं ह्या 4 बिया कुठल्या, कसं खायचं आता ते सांगते थोडक्यात. पहिले 14 दिवस म्हणजे पाळी जर मला आज आली आहे तर पाळीच्या पहिल्या दिवसापासून ते पाळीच्या 14व्या दिवसापर्यंत तुम्हाला फ्लॅक्स सीड आणि पंपकिन सीड खायच्यात. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पाळीच्या पहिलेपासून 14व्या दिवसापर्यंत तुम्हाला जवस आणि भोपळ्याचे बी खायचे आहे. तर हे कसं खायचं हे त्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, पावडर करून तुम्ही घेऊ शकता आणि जेवणाच्या अगोदर नंतर कधीही खा, पण एक चमचा रोज तुम्हाला खायचं आहे ह्या 2 बिया. आणि पाळीच्या 14व्या दिवसानंतर म्हणजे जेव्हा ovulation होतं त्याच्या 15व्या दिवसापासून म्हणजे पाळीच्या 15व्या दिवसापासून तुम्हाला तीळ आणि सूर्यफूलची बी म्हणजे सिसेमी सीड आणि सनफ्लॉवर सीड ह्या बिया खायच्या असतात. म्हणजे कसं असतं, पहिले 14 दिवस आपल्याला जे हार्मोन लागतात आपलं एग ग्रो करण्यासाठी, फॉलिक्युलर ग्रो करण्यासाठी, ते त्या 2 बियांमधून आपल्याला भेटतात. आणि पुढं प्रेग्नन्सी राहण्यासाठी किंवा पुढचे जे पिरियड्स येण्यासाठी रेग्युलर आपल्याला ज्या बिया लागतात त्या त्या दुसऱ्या 2 बियांमधून आपल्याला भेटतात. seed cycling ही एक म्हणजे आत्ता निघालेली गोष्ट नाही, ही आपल्याला पार आजींच्या काळापासूनची चालत आलेली गोष्ट आहे. कुणाला माहीत असेल चांगली गोष्ट आहे, नाही माहिती एकदा ट्राय करून बघा, नक्की तुमची पाळी तर रेग्युलर पहिली होईल. इरेग्युलर जर पिरियड असतील तर पहिले रेग्युलर होतील तुमचे. पहिले 3 महिने तुम्ही ट्राय करा, म्हणजे फर्स्ट 3 मंथ तुम्ही हे याच्यावर द्या सीड सायकलिंगवर, नक्की तुम्हाला चांगला याचा रिझल्ट भेटेल. तर हेच होतं आपलं, खाण्यापिण्याकडे लक्ष द्या, बाहेरचं शक्यतो टाळा, म्हणजे मैदा, शुगर तर पहिली बंद करा जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी प्लॅन करताय. चहा बंद करा, गोड बंद करा, कारण जे आपण खातो आपण तेच आपलं आपलं स्त्रीबीज बनत असतं आणि तेच पुढं जाऊन आपलं बेबीमध्ये रूपांतर होणार असतं. तर तुम्हाला तुमचं बेबी चांगलं पाहिजे ना, तर तुम्ही एवढं गोष्ट करू शकता की चांगलं खा, हेल्दी खा, म्हणजे तुमचा आउटकम किंवा रिझल्ट पण तुम्हाला चांगलाच येईल. तर हाच होता आपला आजच्या व्हिडिओचा विषय. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, थोडीशी तरी माहिती तुम्हाला भेटलीच असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे काही तुमच्या मनातील प्रश्न असतील ते मला खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारा. तर ज्या कोणी माझ्या मैत्रिणी प्रेग्नन्सीसाठी प्लॅन करत आहेत त्यांना लवकरात लवकर गुड न्यूज भेटो अशी मी देवाच्याकडे प्रार्थना करते. स्वामी महाराज तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. तर चला भेटूया आपण परत अशा नवीन आपल्या एका व्हिडिओमध्ये, अशाच आपल्या प्रेग्नन्सीच्या जर्नीत. तोपर्यंत धन्यवाद.